नमस्कार मित्रांनो, आज आपण नटरंग या चित्रपटातील कलाकारांची खरी नावे व माहिती पाहणार आहोत. पण हे पाहण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चित्रपटातील पहिलं नाव आहे नैना. नैनाचं खरं नाव आहे sonali kulkarni. sonali kulkarni ही एक मराठी अभिनेत्री असून तिने आपल्या अभिनयाची सुरुवात बकुळा नामदेव घोटाळे या चित्रपटामधून केली. सोनाली कुलकर्णीचा जन्म 18 मे 1988मध्ये झाला. आणि आता यानंतरचं नाव आहे गुणवंतराव कांगोलकर. यांचं खरं नाव आहे Atul kulkarni. Atul kulkarni हे marathi chitrapat व नाटक अभिनेते आहेत. Atul kulkarni यांचा जन्म 10 सप्टेंबर 1965 बेळगावी झाला. त्यांनी आजवर अनेक marathi chitrapat आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. आणि आता यानंतरचं नाव आहे यमुनाबाई. यमुनाबाईचं खरं नाव आहे Priya Berde. Priya Berde ही एक मराठी अभिनेत्री आहे. Priya Berde हिने अशी ही बनवा बनवी या चित्रपटापासून अभिनय कारकिर्दीस सुरुवात केली. Priya Berde यांचा जन्म 17 ऑगस्ट 1967 कोल्हापूर येथे झाला. तर मित्रांनो, तुम्हाला नटरंग हा चित्रपट आणि त्यातील कलाकार आवडतात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.